राजकीय दबाव तंत्राचा वापर करून नदीपात्रात भर टाकून नदीचा प्रवाह इतरत्र वळवल्याने शहरात पूर परिस्थिती. जिल्हाधिकारी साहेब, सीना नदीपात्रातील व्यावसायिक अतिक्रमण हटवा, अन्यथा सामूहिक आत्मदहनाचा शिवराष्ट्र सेनेचा इशारा. अहिल्यानगर शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि या पावसामुळे पुराचे पाणी लोकवस्तीत घुसल्याने लोकांचा भर दिवाळी दसरा पाण्यात गेलाय. आर्थिकदृष्ट्या लोकांना मोठी झळ पोहोचली. कोणताही नेता किंवा राजकीय पक्ष या लोकांच्या कामाला आले नाही. उलटपक्षी राजकीय लोकांचा व पक्षीय दबावाचा उपयोग करून नदीपात्रात मोठी भर टाकून मोठमोठे अतिक्रमण व्यवसायासाठी लोकांनी थाटले. त्यामुळे लोकांच्या जीवितास धोका व आर्थिक हानी होऊन लोकांना शहरातील वस्तीला पुराच्या पाण्याचा फटका बसलाय. दरम्यान ही पूरपरिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी नदीपात्रातील पूररेषेच्या आतमध्ये येणारे मातीचे मोठमोठे भर टाकून केलेली अतिक्रमणे ती काढावीत, अन्यथा शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने सामूहिक आत्मदहनाचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलाय. साहेब, आता तरी जागे व्हा, शहराच्या पुराचा विचार करा आणि न्यायालयीन निर्णयाची वाट न पाहता लवकरात लवकर शहरातील नदीपात्रातील अतिक्रमणे काढावीत, अन्यथा शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने प्रशासनाच्या आवारात सामूहिक आत्मदहन करण्यात येईल असा इशारा पक्षाच्या वतीने देण्यात आलाय.
आज नगर शहरात अतिवृष्टी झाल्यामुळे जे सीना नदीच्या पात्रामध्ये ज्या लोकांनी संपूर्ण भर टाकून त्या ठिकाणी अतिक्रमणं केलेली आहेत आणि आपले स्वतःचे व्यवसाय त्या ठिकाणी थाटलेले आहेत, त्या संदर्भात शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की साहेबांना या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे की साहेब, आपण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न नदी सुशोभीकरण करताना ज्या वेळेस राहुल त्रिवेदी यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला तर त्या संदर्भात त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी काही लोक न्यायालयात गेले होते आणि आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ते न्यायालयात गेले लोक त्यांच्या व्यवसायासाठी एक मुठभर लोक त्यांच्या व्यवसायासाठी त्या न्यायालयात गेलेले आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं याचिका दाखल केलेली आहे. पण साहेब, आजची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, लोकांनी त्या ठिकाणी भर टाकून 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 आज नदीपात्राचा जे प्रवाह होता तो गटारीच्या स्वरूपात झालेला आहे आणि त्या ठिकाणी एक गटार निर्माण झालेली आहे आणि आज तेच त्या नदीची दिशा बदलल्यामुळं आणि प्रवाहाची दिशामुळं बदलल्यामुळं आणि त्या ठिकाणी भर टाकण्यात आल्यामुळं आणि स्वतःचे अतिक्रमणामध्ये व्यवसाय थाटल्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी संपूर्ण नगर शहरात पाणी लोकांच्या घरात शिरलं आणि ते शिरून त्या लोकांची आर्थिक हानी त्या ठिकाणी झालेली आहे. ऐन दिवाळीच्या सणामध्ये आज लोकांना प्रश्न पडतोय का बुवा दिवाळी करावं का, हे घरातल्या पाण्याने जे नुकसान झालेलं आहे हे भरपाई कोण देणार भरून? दर प्रशासन बी भरून देत नाही आणि कुणी नाही. म्हणून त्या लोकांकरता आज शिवराष्ट्र सेना त्या ठिकाणी धावून आलेली आहे आणि आता त्या ठिकाणी सामूहिक आत्मदहन त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेना त्या ठिकाणी करणार आहे. आणि इतरही म्हणजे जे काही नेतृत्व करणारे, काही स्टंटबाजी करणारे आहे की त्यांचं म्हणणं असं आलं की पूल त्या ठिकाणी बांधल्यामुळं आणि पुलाच्यामुळं ते प्रवाह हे झालेलं, लोक पुलाच्यामुळं ते प्रवाह हे झालेलं नाही आहे. त्यांचे त्या ठिकाणचे कार्यकर्त्यांचे अतिक्रमण वाचवण्याकरता ते त्या ठिकाणी तसं बोलू राहिलेले आहेत. पण त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेनाच त्या ठिकाणी धावून आलेली आहे आणि आता कलेक्टर साहेबांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की साहेब, त्या ठिकाणी त्वरित हायकोर्टाला तुमचं म्हणणं सादर करा आणि नदीपात्रातले अतिक्रमण काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.